मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने अखेर सगळं सत्य सांगून टाकलं. शिवसेना उद्धव ठाकरेंची शिंदेंना मोठा धक्का, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या हातून देखील राष्ट्रवादी घेत पुन्हा शरद पवारांच्या हाती. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्रात? देशाच्या राजकारणातून आलेली ही महत्वाची घडामोड महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात देखील सर्वात मोठी खळबळ उडू शकते. आणि यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपने म्हटलं आणि एकच सुरू झाली. राज्यात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सर्वात मोठं महायुद्ध, तर ठाकरे जिंकले, शिंदेंना थेट घरचा रस्ता, तर अजित पवार सत्तेच्या बाहेर. नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे जाणून घेऊया. मित्रांनो, राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या अवलंबल्या असतानाच आता मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना हे भाजपने देखील आता नमूद केलंय. भाजपला देखील स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय, शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, शिवसेना एकनाथ शिंदेची नाही. दुसरीकडे शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी नाही, असं देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन उलटफेर पाहायला मिळतो, तर एकनाथ शिंदेना अजित पवारांना सत्तेच्या बाहेर ढकलण्याची सर्वात मोठी खेळी भारतीय जनता पार्टीने केल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्यामुळे अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राच्या सत्तेच्या ठिकाणावरून बाहेर फेकून देणं आणि पुन्हा उद्धव ठाकरेंच्या जवळ जाणं हे भाजपचं उद्दिष्ट असल्याचं यावरून स्पष्ट जाणवत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेचे आमदार खासदार देखील आता अस्वस्थ झाले आहेत. भाजपने आपलं म्हणणं का असं मांडलंय, भाजपचे नेते असं का म्हणू लागले आहेत? 12 नोव्हेंबरला शिवसेनेबद्दलचा निकाल येणार आहे, अजून त्याला 10 दिवस बाकी आहेत. मात्र त्या अगोदरच महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंसाठी ही नवी महत्वाची घडामोड समोर येऊ लागली आहे. या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईत तर जल्लोष सुरूच आहे, मात्र देशपातळीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा जल्लोष लवकरच पाहायला मिळू शकतो. मात्र मित्रांनो, त्या अगोदरच ठाकरेंनी हा मिळवलेला सर्वात मोठा सिक्सर भाजपची गोची करणारा तर शिंदे गटाला सत्तेतून बाहेर फेकणारा असू शकतोय. नेमकं काय घडलंय ते आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोतच. पण मित्रांनो, बघूया सुरुवातीला मुंबईसह देशभरामध्ये या घडलेल्या घडामोडीमुळे भाजपने दिला हबाडा शिंदे गट अजित पवारांना. ही महत्वाची घडामोड सध्या घडू लागली आहे. मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरेंचीच तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील शरद पवारांची भाजपच्या बड्या नेत्याने केलं सर्वात मोठं स्पष्टीकरण. त्यामुळे राज्याच्या राजकारणात उडाली मोठी खळबळ.
मित्रांनो, शिवसेना नेमकी कुणाची, राष्ट्रवादी नेमकी कुणाची यावर राजकीय गोळाबेरी सुरू आहे. हा वाद थेट सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचला असताना तिथे गेली 2.5 वर्ष उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये वेगवेगळी समीकरणं सुप्रीम कोर्टामध्ये मांडत आहेत. सुप्रीम कोर्टाचे वेगवेगळे ऐतिहासिक वकील असतील, ऐतिहासिक खटले असतील, या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागणार हे सुप्रीम कोर्टाचे सगळेच नेते वकील सांगत असले तर देखील महाराष्ट्रात त्याला नेमकं काय महत्त्व आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टात निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागणारच हे आता जवळजवळ निश्चित झालं असलं तरी ही बातमी महत्त्वाची आहे. हा वाद थेट सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सर्वोच्च निकालाची अद्याप प्रतीक्षा आहे. पण भाजपच्या बड्या नेत्याच्या मनात जे चाललंय ते आता सगळ्यांच्या समोर आलंय. भारतीय जनता पार्टी देखील अजित पवारांना, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला वैतागली असल्याचं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. कारण की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहेत, त्यांना मुख्यमंत्री व्हायचंय, अजित पवारांना देखील मुख्यमंत्री व्हायचंय. जर हे दोन्ही पक्ष जर अशी आपली मागणी करत राहिले तर भाजपचं राज्य महाराष्ट्रात कसं काही स्थिर राहील हा प्रश्न भाजपच्या केंद्रीय नेत्यांना, राज्यातील नेत्यांना वाटतोय. त्यामुळे त्यांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावून नेमकं काय म्हटलंय त्यांनी ते देखील आता आपण जाणून घेऊया. राज्यात शिवसेना पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं खिंडार पडले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजकारणातील चाणक्य असल्याचा दावा भाजपने केला होता. ही चुणूक दाखवल्याचा दावा देखील त्यांनी केला होता. मात्र आता सगळ्यात मोठं उघड्यावर आलंय. शिवसेना नेमकी कुणाची, राष्ट्रवादी नेमकी कुणाची यावर राजकीय गोळाबेरी सुरू आहे. हा वाद सगळीकडे पोहोचला असतानाच आता भाजपचे नेते काय म्हणतायत तर भाजपने कोल्हापुरात काँग्रेसला हवाला दिला असतानाच बडे बडे नेते गळा लागले आहेत. याविषयी एका कार्यक्रमामध्ये बोलताना मंत्री चंद्रकांत पाटील, जे की आता मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत, जेव्हा देवेंद्र फडणवीस जेव्हा महाराष्ट्रातून दिल्लीच्या ठिकाणी जातील, दिल्लीच्या केंद्रीय राजकारणात जातील, तेव्हा मुख्यमंत्री म्हणून चंद्रकांत पाटील यांचं नाव आघाडीवर असलं तरी त्यांनी राज्यातील राजकारणाचा पक्ष नेत्यांचा धांडोळा घेतला आहे. बोलण्याच्या ओघात त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी नेमकी कुणाची यावर कोणतेही आडेवेडे न घेता थेट मत मांडलंय आणि राजकारणातील कोंडी फोडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 8 ते 10 घराणे अशी आहेत, त्यांना घेतल्याशिवाय त्या त्या भागातील राजकारण होत नाही. विनायक उर्फ अप्पी पाटील यांचा देखील चंदगड मतदारसंघ प्रभाव आहे. कोणत्या निवडणुकीत चंदगड कोण जवळ घ्यायचं हे भाजपला चांगलं माहीत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने आता सर्वात मोठं वक्तव्य केलंय.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांची आहे. मनसे राज ठाकरे यांचा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांचा पक्ष आहे. काँग्रेस इंदिरा गांधी नंतर राजीव गांधी, सोनिया गांधी, आता राहुल गांधींचा पक्ष आहे. त्यामुळे भाजप हा फक्त एकमेव कार्यकर्त्यांचा पक्ष असल्याचं म्हटलंय. त्यांनी म्हटलंय की एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी या दोघांचा कुठेही नामोल्लेख न करता त्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना असल्याचं स्पष्टपणे म्हटलंय. कारण की ही शिवसेना खरी ठाकरेंची आहे असं त्यांनी म्हटल्यानंतर मात्र शिंदेगटात मोठी खळबळ उडल्याचं चित्र आहे. कारण की अशाच प्रकारचा निकाल सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्रात देखील होणार आणि या निकालावरून पुन्हा एकदा गदारोळ होऊ शकतो. परंतु हा निकाल भाजपच्या नेत्यांना देखील असाच हवा आहे. उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल हवा आहे. उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित व्हावा असं देखील त्यांना वाटतंय. या सगळ्या घडामोडीमुळे मित्रांनो, भाजपच्या सगळ्या केंद्रीय राज्यातील नेत्यांना देखील वाटतंय अजित पवारांसह एकनाथ शिंदेची आता गरज उरली नाही. त्यांना सत्तेच्या बाहेर आपण जरी फेकून दिलं तर देखील उद्धव ठाकरे, शरद पवार यांना जवळ करून महाराष्ट्र केंद्रातील सत्ता वाचवता येते असं भाजपच्या नेत्यांना देखील आता लागलं. यामुळे आता गरज उरली नाही. गरज उरली तर आता फक्त भाजप असं म्हणत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेरचा रस्ता दाखवण्याचा केलाय का प्रश्न सध्या ठाण्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या विचारू लागले आहेत. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्रात वेगाने घडतील. 12 नोव्हेंबरला जो निकाल येईल तो निकाल आपल्यासमोर असेलच, मात्र त्याची कुणकुण आतापासूनच राजकीय नेत्यांना लागली असून उद्धव ठाकरेंचा मात्र इथे खूप मोठा विजय होईल असं भाजपला अप्रत्यक्षपणे सांगायचं आहे का? यातून नेमका भाजपचा काय अर्थ काढायचा हा प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय चाललंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भाजपने जो उल्लेख केला आहे की शिवसेना उद्धव ठाकरे यांची आहे, या मताशी आपण सहमत आहात का? सुप्रीम कोर्ट देखील अशा प्रकारचा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने देईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात असतानाच या विधानाला खूप महत्त्व आलंय. आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही खरी त्यांचीच असल्याचं निर्वाळा सुप्रीम कोर्ट देखील देईल.